Nutan fashion and lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. सण समारंभांना, कार्यक्रमांना खास करून महाराष्ट्रीयन स्त्रियांचा साडी नेसण्याकडे कल असतो. साडीतच स्त्रियांचे सौंदर्य खुलून येते आणि त्यातही काठापदराच्या साड्या धार्मिक सण समारंभांना आवर्जून नेसल्या जातात. हल्ली काठपदराच्या साड्यांमध्येही भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. जर तुम्ही येत्या सणांमध्ये नेसण्यासाठी छानशी काठपदर साडी घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सध्या अशा ब्युटिफुल स्वरोस्की वर्क पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर जरीबुट्टी स्वरोस्की डायमंड वर्कमध्ये केलेले असल्याने या साडीला ग्लॅमरस टच आलेला आहे. या साड्या रिच जरी काठाच्या असून साडीचा काठ कॉन्ट्रास्ट कलरमध्ये असल्याने या साड्या खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात. या साडीसोबत ब्युटिफुल हेवी एम्ब्रॉयडरी आणि स्वरोस्की वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. हल्ली काठपदर साडीसोबत हेवी डिझायनर ब्लाऊज घालण्याची फॅशन असल्याने स्त्रिया साडीवर रनिंग ब्लाऊज हा आरीवर्क करून घेतात किंवा साडीला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये हेवी डिझायनर ब्लाऊज रेडीमेड विकत घेतात. पण या साडीसोबत तुम्हाला डिझायनर ब्लाऊज पीस मिळत असल्याने तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. या साडीमध्ये कलर ऑप्शन्सही भरपूर आहेत आणि सर्वच कलर हे फ्रेश आणि ट्रेंडिंग आहेत. या साड्या सॉफ्ट सिल्क मटेरियलमध्ये असल्याने इझी टू ड्रेप आहेत आणि तितकेच एलिगंट आणि क्लासी लुक देणारे आहेत. ओरिजिनल पैठणीची किंमत ही खूप जास्त असते. पाच हजाराच्या पुढे ओरिजिनल पैठणी सुरू होतात. पण ज्यांना ओरिजिनल पैठणी साडी घ्यायला जमत नाही त्या अशा सेमी पैठणी साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकतात. त्या ब्युटिफुल लुकच्या सेमी पैठणी साड्याही खूपच सुंदर दिसतात. या साडीची किंमत एक हजार ते पंधराशेच्या दरम्यान आहे.